नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आम्ही आता चाललो जरा बाहेर, लेट झालं आहे आम्हाला जायला, त्यामुळे कुठे जायचं आहे ते माहीत नाही, पुढे जाऊन तुम्हाला सांगेल. आता डेली आपण ट्रेनने वगैरे जातो, ट्रेनने बसने वगैरे, पण आज आपण बाईकने जाणार आहोत पुढे. चला आपण पुढे जाऊन बघू कुठे जायचं आहे आपल्याला ते. मित्रांनो, आम्ही आता येऊन पोचलो आहे पेट्रोल पंपच्या इथे, तर आपल्याला टाकी फुल करायची आहे अगोदर, त्यानंतर इथून पुढे निघायचं आहे. चला पुढे दाखवू, पुढे काय कुठे कुठे जायचं आहे आपल्याला ते. आपण हायवेला आलो आहे. आलं मित्रांनो, आम्ही हायवेला लागलो आणि आमची गाडीच बंद झाली, त्यामुळे आता आम्ही गॅरेजमध्ये थांबलो आहे. बघू आता किती वेळ लागेल गाडी ठीक करायला, त्यानंतर मग आम्ही इथून पुढे जाऊ. आज खूपच लेट होत चाललं आहे.
पार्टीची किटकिट आमच्या निघायचं. गाडी फायनली ठीक झाली आणि आम्ही पुन्हा निघालो.
आता लॉंग ऑनच्या दिशेने जाताना पाहायला मिळाला. क्या बात आहे, डायरेक्ट झाला असता पण थ्रो काहीसा पकडता आला नाही राजाला. एकच धावबाद जाण्याची शक्यता होती. चिराग मात्र बॅटची पैलू व्हावं लागलं असतं चिरागला, कारण धावा पुढे धावसंख्या होते.
चल.
एकूण धावसंख्या 5 5 5 धावा धावफलकावरती जोडल्या जातात.
बाई आहे ना ही लांबची.
सुंदर करारनामा आपल्याला पाहायला मिळतोय.
बोल.
क्या बात आहे, हवेमध्ये चेंडू क्षेत्ररक्षक पळतात, एक नव्हे दोन दोन क्षेत्ररक्षक.
बोल ना.
चेंडू पुन्हा बॅटमध्ये येतो, पुन्हा बॅटमध्ये डान्स करताना पाहायला मिळतात क्षेत्ररक्षक इथे. आणि मात्र 2 धाव पूर्ण केल्या जातात. 2 धावेच्या मदतीने 3 धाव पूर्ण केल्या जातात. 3 धावेच्या मदतीने धाव संकेतला संकेत घेऊनच आपल्याला विजय साकार करायचा आहे.
मित्रांनो, आपली Match थोड्या वेळाने, तोपर्यंत बसायचं आहे शांत इथे.
संकेत विजयाची खिडकी देण्यासाठी संकेत मैदानात दाखल होताना पाहायला मिळतो. आपण पाहतोय संकेत मैदानात हजर होतो आणि नॉन स्ट्राईकला अजून सलामी वीर आपल्याला पाहायला मिळतोय, तो म्हणजे अष्टपैलू खेळाडू राजा आपल्याला पाहायला मिळतोय.
तोपर्यंत आपण Match बघू पुढे जाऊन.
जास्त चर्चा करायचं नाहीये. कानामध्ये कानमंत्र घेताना राजा आपल्याला सांगताना पाहायला मिळतोय. संदीप सामना करेल संकेत. क्या बात आहे, हवेमध्ये चेंडू उडवलाय, हवाई यात्रा आणि येतो इथे झेलबाद पडला आणि नोंद गलतीचं मिस्टेक, चुकीला माफी नाही. तुम्ही झेल कोणाचा सोडला? झेल तुम्ही संकेतचा सोडला, कारण जो विजयाचा संकेत घेऊनच आला होता त्या संकेतचा झेल तुम्ही सोडला. हे महागात ठरू शकता. षटकाची देखील समाप्ती. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावफलकावरती धावा जोडल्या जातात त्या एक तेजस्वी दिवस आपल्याला पाहायला मिळतोय तो भागणे श्री भागणे प्रतिष्ठान 2023 चा हा करारनामा. बावीस गोल उडवला चेंडू, यष्टीरक्षकाच्या हातातून उडला चेंडू, चेंडू जातो थर्डमॅनच्या दिशेला जाताना पाहायला मिळतोय. दोन दोन क्षेत्ररक्षक आपल्याला पाहायला मिळतात आणि एक धाव मात्र पूर्ण केली जाते. मैदानात आहे सलामी फलंदाजीला आलेला हा राजा आणि 22 गोलंदाजी मार्कवरती चेंडू फेकला, मोठा झटका येतो जातो. Big big big, ये है जलवा, ये है खतरों का खिलाड़ी, ये है बाहुबली, ये है जलवा, ये तो षटकार. त्या धावेच्या मदतीने धावसंख्या पुढे झपाट्याने सरकेल आणि विजयाकडे वाटचाल करताना पाहिलं.
खतरनाक शॉट आहे.
10 धावांची गरज आहे. राजा अजून मैदानात बॅटची कडा घेतली, काय बघायचं आहे. आणि इथे
चेंडू घेतला, शॉट मारला, गेला वन बॉल सीमारेषा बाहेर, 4 धावा. याला पहिला षटकार के पहिला चौकार. सुंदरसा आवेश आणि सुंदरसा चेंडू चालला सीमारेषापर्यंत, चेंडू मात्र सीमारेषा पार. लेग बायचा इशारा आहे का? बॅट कट, ओके धन्यवाद. बॅट कट, 4 धावा असेल, पाहूया.
संध्याकाळी दाखवतो तुला तर बांबू घालतो.
पहिला चेंडू आणि पहिल्या चेंडूवरती झेल होऊ शकते का? चेंडू चाललाय आणि चेंडू मात्र झेल निसटला. एक धाव पुन्हा दुसरी
मला वाटते ना.
सुंदर चेंडू, यॉर्कर लेवलचा चेंडू खोदून काढला. एक धाव पुन्हा दुसरी धावा घेतात आणि दुसरी धावा सुद्धा complete. Nice and between the wicket.
काय बोलला?
पुन्हा जबाबदारी घेऊन थोडा चेंडू आणि चालला सीमारेषा बाहेर. 1 2 1 सीमारेषा बाहेर, चौकार, 4 धावा. सुंदर शॉट. आपल्यातून बॅटिंग थापा यांच्या बॅट मधून पाहायला मिळते आपल्याला. 4 धावांनी धावसंख्या मात्र जाऊन पोहोचतीये. थोडा चेंडू पुन्हा एकदा उडवला, चला डीप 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 मिड विकेट मध्ये 1 1 2 1 सीमारेषा बाहेर, 4 धावा, 4 4 4. सुंदर बॅटिंगचा नजारा पुन्हा एकदा पेश करताना थापा आपल्या बॅट मधून टाळ्यांचा मात्र गजर येतोय. खरोखरच सुंदर बॅटिंग. बॅक टू बॅक मला वाटतंय दुसरा चौकार आणि धावा 4 मात्र पुढे सरकली, जाऊन पोहोचतीये 12 धावा. वैयक्तिक संघासाठी 12 धावा पेशवाची संधी आली आहे. सुंदर चेंडू, घुटना टेक जर का 3 षटकार लगावले तर मिळणार 1111 रुपये. जर का घुटना टेकून 3 षटकार मारले बॅक टू बॅक 3. थोडा चेंडू यॉर्कर लेवलचा चेंडू मात्र खोदून काढला. एक धाव पुन्हा दुसरी धावा सुद्धा घेईल का? आणि एका धावाने धाव संख्यावर समाधान मानावं लागेल.
मित्रांनो, मी आता घरी येऊन पोचलो आहे आणि मी व्हिडिओ जास्त शूट नाही केला, कारण थोडा मूड खूप म्हणजे खूपच खराब होता. कारण घरून जेव्हा निघालो ना तेव्हापासून थोडे प्रॉब्लेम क्रिएट होत होते. मग ते तिथून निघालो, गाडी खराब झाली, त्यानंतर पुढे मग ट्रॅफिक पोलिसांनी आम्हाला पकडलं, फाईन पडला, त्यानंतर मग आम्ही मॅचसुद्धा हरलो. त्यामुळे मूड खूप खराब होता, त्यामुळे मी व्हिडिओ काही शूट नाही केला. डायरेक्ट आता घरी आलो आणि घरी आल्यानंतर आता व्हिडिओचा शेवट करतो आहे, व्हिडिओ संपवतो आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. लवकरच आपण असे नवीन व्हिडिओ घेऊन येऊ, कारण आता गावचे व्हिडिओ पण सध्या आपल्या चॅनलवरती जास्त येत नाही आहेत, कारण कामांमुळे गावी वगैरे जाता येत नाही आता. त्यामुळे लवकरच आपण गावचासुद्धा प्लॅन करू, गावचेसुद्धा पुन्हा व्हिडिओ आपण चालू करू आपल्या चॅनलवरती. आणि आपल्याला खास करून महाराजांचे सर्व किल्लेसुद्धा फिरायचे, त्यामुळे ते सुद्धा तुमच्यापर्यंत सर्व व्हिडिओ येत असतील मध्ये मध्ये. त्यामुळे भेटू आता आपण डायरेक्ट नवीन व्हिडिओसोबत. जर नवीन असेल तर चॅनलला लवकर सबस्क्राईब करा.